नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र रविराज आणि प्रियाला मात्र आता एका हाताने हार करण्याचं चॅलेंज दिलं जातं, परंतु ते त्यांना पूर्ण करता येत नाही. दुसरीकडे मात्र आता सायली आणि प्रतिमाला डोळे बंद करून टिकली लावायचं चॅलेंज दिलं जातं, तर ते त्या दोघी अगदी व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यामुळे तिथे सगळ्यांना फारच कौतुक वाटतं. पूर्ण आजीसुद्धा खूप कौतुक करू लागते. त्यानंतर पूर्ण आजी म्हणते, खरं तर रक्ताचं ज्यांचं नातं होतं म्हणजे रविराज आणि प्रिया, त्यांना हा जो खेळ जमला नाही, परंतु ज्यांचं नातं मनाने घट्ट आहे म्हणजे प्रिया म्हणजे सायली आणि प्रतिमा ह्यांना मात्र हा खेळ जमलेला आहे आणि त्यामुळे मात्र या गोष्टीचं नवल वाटतं असं म्हणत आता पूर्ण आजीसुद्धा खूपच खुश होते. इकडे मात्र आता घरातील सगळेजण फारच आनंदी असतात. तेवढ्यात प्रिया म्हणते, काही नाही रे, ह्यांनी चिटिंग केली असेल, थोडेसे डोळे उघडे ठेवले असणार. तेव्हा अश्विन म्हणतो, नाही नाही, त्यांनी अगदी प्रामाणिकपणे खेळ खेळला आहे. दुसरीकडे अर्जुन पण खूप खुश असतो आणि पूर्ण आजी पण. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली म्हणते की प्रत्येक जोडीला एक शब्द दिला जाईल आणि त्यानुसार त्यांच्या मनात जो काही शब्द असेल तो त्यांनी पटकन म्हणायचा. त्यानंतर प्रत्येक जोडीला चान्स दिला जातो. इकडे मात्र आता प्रिया आणि अश्विनची वेळ येते तेव्हा पूर्ण आजी त्यांना नवरा बायको हा शब्द देते. तेव्हा मात्र एक अधिकार आणि एक कर्तव्य असं म्हणतात, त्यामुळे त्यांची जोडी हरते. दुसरीकडे आता सायली आणि अर्जुनची जोडी असते, त्यांना पूर्ण आजी प्रेम हे शब्द देतात, त्यामुळे ते दोघेही जण त्या शब्दानंतर मात्र एकत्र विश्वास बोलतात. इकडे मात्र आता पुन्हा एकदा ते गेम जिंकतात आणि प्रतिमा आत्या म्हणते की आता मला असं वाटतं या दोघांची जोडी फक्त अनुरूप नाही तर सर्वश्रेष्ठ आहे, त्यामुळे तुम्ही आता यांना स्वीकारलंच पाहिजे. आणि हे ऐकून मात्र आता रागानेच कल्पना प्रतिमाकडे बघत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.